तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ना आपली क्वालिटी झाली. एक्सपोर्टचं काम करतो ना आपण, लोकलचं काम नाही करीत. आणि जे पण नवीन शेतकरी ते पहिल्या वर्षीसुद्धा एक्सपोर्ट करू शकताय. काही वेगळं नाही मित्रांनो, फक्त योग्य सल्ला आणि योग्य मार्गदर्शन जर भेटलं प्रत्येक गोष्टीत तर नवीन शेतकरीसुद्धा एक्सपोर्ट करू शकताय. आणि बरेचसे शेतकरी फेल जातात माल काढण्यामध्ये, बनवण्यामध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जॉईन व्हा. एक वर्ष जर फेल गेला ना तर पहिन दिन मी तुम्हाला फक्त आपल्या मार्गदर्शनासारखं करा बा, मी जे सांगतो ना तसं करा. आणि मित्रांनो, आपला खर्च भरपूर होतो. जे द्राक्ष बागत शेतकरी त्यांना माझं एकच सांगणं आहे, तुम्ही आडमाप खर्च करतात मित्रांनो आणि त्याचं फळ भेटत नाही. फक्त योग्य सल्ला आणि मार्गदर्शन. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला योग्य सल्ला आणि मार्गदर्शन भेटणार आहे. जे जे नवीन शेतकरी द्राक्ष बागात उतरू राहिले त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर पण करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय कळत नाही माणसाला, नाही का? तर मित्रांनो, आपलं मार्गदर्शनाचं काम करतो आपण. मित्रांनो, आपल्याला अनुभव आहे, अनुभव आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगतो. अनुभव जर नसता तर मी तुम्हाला मार्गदर्शन केलंच नसतं. तर कमेंट आली होती म्हणून मी तुम्हाला मार्गदर्शन करायलो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला असंच पूर्ण व्हिडिओ बघा जा. पूर्ण व्हिडिओमध्ये काय होतं माहिती आहे का मित्रांनो, कामाची क्वालिटी, फिनिशिंग बिनिशिंग सगळं कळतं. आणि आता आपला पुढचा व्हिडिओ पण लवकर पडणार आहे थिनिंगसाठी. आता आपला दुसरा व्हिडिओ पण येईन नाही का थिनिंगचा, ते पण दाखवतो कशा पद्धतीने एक्सपोर्टची थिनिंग होती व कशा पद्धतीने एक्सपोर्टचं काम केलं जातं त्याच्यावर, नाही का. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर चांगले चांगले व्हिडिओ येतात आणि लोक कशाला पण लाईक करतात व्हिडिओला, नाचणाऱ्यांना, कॉमेडी करणाऱ्यांना. तर मित्रांनो, लाईक करी जा, त्याचं माझं त्याविषयी काही बोलणं नाही, पण तुम्ही पण जे तुम्हाला जे कळतं त्याच्यातलं द्राक्षामधलं मित्रांनो, बरेचसे लोकांना कळत नाही, नवीन माणसं राहतात, मग खर्च आडमाप होतो आणि खर्च होऊन जातो आणि माल बनत नाही तसा. तर मित्रांनो, फक्त एक तुमचा सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्हाला परत अपडेट पडत जातील. आणि गरीब माणसाला सपोर्ट केला ना मित्रांनो, आपलं गरीब माणूस कधी पण चांगला सल्ला देतो मित्रांनो. तर जे जे शेतकरी आपल्या व्हिडिओला बघत राहतात तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करीत जा मित्रांनो. फक्त 40 दिवसाचा प्लॉट आहे मित्रांनो. जे पण शेतकरी वर्ग बघू राहिले, फक्त 40 दिवसाचा प्लॉट आहे, 40 दिवस झालेले आज. तर ही परिस्थिती आपली आहे बा. आणि आपलं काम बोलतो मित्रांनो, खोटं बोलायचं काम नाही करीत. बघा मित्रांनो क्वालिटी, तुम्ही म्हणतात ना, हे बघा क्वालिटी.
मित्रांनो, फवारे मारतो आपण, औषधं मारतो समजा द्राक्षाच्या बागाला, त्याचं पण आहे ना वेगळा वेगळा टायमिंग असतो मित्रांनो स्प्रे करायचा नाही का. तर बरेचसे शेतकरी रॉंग टायमावर स्प्रे करत्या, टायमिंग माहीत नाही राहत कोणता स्प्रेचा योग्य टाईम आहे. तर मित्रांनो, फवारे मारायचा पण एक कोणता बी वेळ असतो आणि ती वेळ कोणाला माहीत नाही राहत नवीन शेतकऱ्यांना, कसं मारायचं, कधी मारायचं, काय काय चालतं काय नाही त्याच्या. तर मित्रांनो, बिंदास कमेंट करीत जा. हे बा आपलं रिझल्ट, आपलं काम बोलतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इतक्या कमेंट येत्या मला का तुम्ही व्हिडिओ बनवीत जा, आम्हाला एक प्रेरणा भेटते. यावर्षी बरेचसे शेतकऱ्यांना माल नाही निघाला मित्रांनो. तर आपण सुरुवातीपासून एक्सपोर्ट करतो ना, तर एक्सपोर्टचंच काम करतो, त्याच्यामुळे दुसरं लोकलचं काम नाही करीत. तर मित्रांनो, अनुभव खूप महत्त्वाचा असतो या गोष्टीत आणि खर्च होत राहतो मित्रांनो. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा खर्च वाचवायला आणि त्यांचा फायदा करायला तर आपलं चॅनल, आपलं जय महाराष्ट्र 6111 आपलं चॅनल तुमच्या सेवेसाठी मित्रांनो. आपला कोणताही चॅनलचं माध्यम लोभ नफा बिफा काही नाही राहत, फक्त सेवा करायची, देश सेवा करायची, नागरिकांची सेवा करायची, हाच आपला उद्देश आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, सर्व काही पैसा नसतो, त्याच्यामुळं मग मी तुम्हाला जे सांगतो नाही आपल्याला काय त्याच्यापाशी तुमच्याकडून मला काही असा फायदा घ्यायचा नाही मित्रांनो, फक्त तुम्हाला फायदा द्यायचा आहे. जे माझ्याकडे आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. तर ज्याचा असे विचार असतात ना मित्रांनो, तर तो कोणाचं वाईट नाही करत आणि आपल्याला कोणाचं वाईट करून आपलं चांगलं नाही होत मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करीत जा मित्रांनो. आपण दरवर्षी मित्रांनो एक्सपोर्टचं काम करतो ना, आपलं सुरुवातीपासून एक्सपोर्टचं काम असतं मित्रांनो. तर जे जे नवीन शेतकरी मित्र आहे ते आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे काही अडचण आली तर एक कमेंट करा, त्याच्यावर तुम्हाला मी रिप्लाय देईन. तर हे बघा मित्रांनो, लाईव्ह काम आहे आपलं. लाईव्ह म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट बागात येऊन डायरेक्ट रिझल्ट दाखवू राहिलो, डायरेक्ट रिझल्ट. आपण नुसतं बोलत नाही मित्रांनो. पहा क्वालिटी, माल भरपूर आहे मित्रांनो, माल भरपूर आहे. बघा, आडमाप माल माल झालेला आहे. आपल्याला माल कमी करायचा आहे, पण एक्सपोर्टचं स्टेप बाय स्टेप करावं लागतं सर्व कामं नाही का. तर त्याच्यामुळं आपली आपली एक एक स्टेप बाकी आहे अजून, त्याच्यामुळं मग आपण काय आत्ता माल कमी करणार नाही.
बघा मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी. माल आडमाप झालेला आहे मित्रांनो आणि कोणत्या बी क्षेत्रात जर मेहनत केली त्याचं फळ भेटतं मित्रांनो. क्षेत्र कोणतं पण असू द्या, फक्त कष्ट करायची जिद्द आणि हिंमत पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, बघा क्वालिटी. तुम्ही म्हणता ना, तुम्हाला तुमच्यासाठी खास शेतकरी मित्रांसाठी कमेंट आलती ना, तर त्याच्यासाठीच व्हिडिओ बनवून राहिलो आपण. बघा मित्रांनो क्वालिटी. एक्सपोर्टचं काम करतो दरवर्षी एक्सपोर्टचं. आणि मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघत जा. जेव्हा पूर्ण व्हिडिओ बघत नाही ना, तवर कळत नाही कामाची क्वालिटी, नाही का. तर अशा प्रकारे आपले माल पण भरपूर आहे मित्रांनो, मालाची काय हायगाई नाही. मित्रांनो, पानाची क्वालिटी बघा, पानाची क्वालिटी बघा आणि क्वांटिटी बघा मित्रांनो. माल आहे ना इतका भरपूर झालेला आहे, आपल्याला कमी करावा लागणार आहे माल.
आडमाप माल आहे मित्रांनो. पार बांबूची जे आपले बांबू लावेल राहते ना, त्या बांबूमध्ये सुद्धा माल आहे बा मित्रांनो. आडमाप माल आहे, मालाची कमी नाही, माल जादा झालेला आहे, कमी करायचा आहे आपल्याला. पण स्टेप बाय स्टेप एक्सपोर्टच्या कामाला आपण घाई नाही करीत, स्टेप बाय स्टेप चालावं लागतं. तर अति घाई संकटात नाही मित्रांनो. कोणत्या बी कामात घाई नाही करावं लागत आणि कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही मित्रांनो. हे बघ क्वालिटी, पानाची क्वालिटी पहा मित्रांनो तुम्ही. एक नंबर क्वालिटी मित्रांनो, आपण खोटं बोलत नाही आणि इतका फरक असतो कामांचा. हे बा आता स्प्रे झालेला आहे आपला. स्प्रेनंतर हे बा रिझल्ट बघा मित्रांनो. असं नाही का आपण खोटं बोलतो, तुम्हाला समोर दाखवू राहिलो बघा मित्रांनो. आणि औषधाचे फायदे इतके आहे त्याचे, म्हणजे मारल्या मारल्या लगेच रिझल्ट येतो मित्रांनो. आणि मेन म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि असेच नवीन नवीन मला कमेंट येत होती शेतकरी मित्रांचे नाही का, तुम्ही जे काम करतात म्हणे ते दाखवा म्हणे आपल्याला. तर मित्रांनो इतका जबर रिझल्ट येतो ना, आपलं काम बोलतो मी ना कामाला आहे मित्रांनो. आणि मेन म्हणजे ना आपण मालक बिलक काही नाही, मी एक कामगार आहे, पण एवढा अनुभव आहे आपल्याला. आपण पहिल्यापासून आहे, म्हणजे एक 10 वर्षाचा अनुभव आहे आपल्याला द्राक्ष बागात आणि डाळिंब बागात. जास्त करून आपण द्राक्ष आणि डाळिंब ह्याच क्षेत्रात ज्यादा काम केलेले आहे, त्याच्यामुळं कोणतं औषध कशावर चालतं, काय चालतं, कसं मारायचं, त्याचं प्रमाण बिमान सगळं माहिती आहे बघा मित्रांनो क्वालिटी, क्वालिटी बघा क्वालिटी. दरवर्षी आपण एक्सपोर्टचं काम करतो, दरवर्षी एक्सपोर्ट राहतो आपला माल आणि आपण बोगस बोलत नाही मित्रांनो. हे बा तुम्हाला याच्यावरूनच अंदाज येत असेल का बा मालाची फिनिशिंग बिनिशिंग पाहूनच तुम्हाला कळत असेल का बा कसं काय माल आहे काय नाही का. माल भरपूर आहे आपल्याला, जादा झालेला आहे माल, काढू राहिलो आपण आता पुढच्या हातात आहे ना, आपल्याला माल कमी करायचा आहे. आडमाप माल झालेला आहे झाडाला, एवढ्या झाडाला माल खूप झालेला आहे. हा प्रत्येक झाडाला 10-15 गड एक्स्ट्रा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो क्वालिटी आणि क्वांटिटी नाद नाही करायचं मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. गरीब माणूस आहे आणि मी तुमच्यासाठी जे शेतकरी मित्रांची कमेंट होती त्यांच्यासाठी नाही का व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. ज्या पण शेतकऱ्याची कमेंट आली मला, त्या शेतकऱ्यांचा जो पण प्रॉब्लेम असला तो आपण सॉल्व करतो नाही का औषध सांगून, प्रमाण बिमान. हे बघा मित्रांनो क्वालिटी बघा फक्त.
माल भरपूर झालेला आहे मित्रांनो. आपल्याला माल काढायची वेळ येणार आहे आपल्याला. माल एवढा झाडाला म्हणजे अति माल आहे. बघा मित्रांनो, आता फ्लॉरिंगमध्ये आपला प्लॉट आहे. म्हणजे आपला म्हणजे आपल्या मालकाचं आहे, आपण काम करतो. तर एक व्हिडिओ बनवला, शेतकऱ्यांची कमेंट आली म्हणून. मित्रांनो, पानं बघा तुम्ही आणि त्याचा पानं बिनं एकदम क्वालिटी ना. आणि असं नाही का बा तुम्हाला खोटं बोल राहिलो. हे बा, आता गल्ली झाकली गेलेली, शेंडा पण आपला इतका चालू आहे ना. हे बा, खूप शेंडा चालू राहिला मित्रांनो. पाचवी तार क्रॉस केली ना. हे बा, आता गल्लीला भिडायला आलेलं मित्रांनो. तुमच्या संग खोटं नाही बोलणार. हे बा, एकदम भिडायला आलेलं आहे. बा, आता काड्याला काड्या लागू राहिल्या जवळजवळ. बघा मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण ठेप ठेवली बागात नाही का, गवत नाही, काही नाही, काही नाही, एकदम मोकळं, तर रोगराई पण वाचते आणि सगळ्या गोष्टी एकदम हिशोबात राहते आपल्याला. तर रोगराई यायचं कारण काय आहे? बागात आहे ना गबळ बिबळ साचणे. गबळ जर साचलं ना मित्रांनो, तर मग त्याचा इफेक्ट आहे ना आपल्या पानावर, रोगराई वाढते, भुरी, डावणी याचा अटॅक होतो मित्रांनो. आपल्या पानाची ही ही बघा, एकदम फ्रेश पान आहे, हिरवीगार, एकदम नॅचरल क्वालिटीचा आपण बनवेल. हे बघा, वातावरण बघा आणि फिनिशिंग बघा मित्रांनो. फ्लॉरिंग चालू आहे आपले, फ्लॉरिंग चालू आहे बरं का. फ्लॉरिंगमध्ये आहे आपला प्लॉट. तर मित्रांनो, सपोर्ट करीत मित्रांनो, मग म्हणणं एकच आहे का बुवा आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करीत जा मित्रांनो. हे बा, एक्सपोर्टचं काम आहे मित्रांनो आपलं. एक्सपोर्टचं काम करतो आपण अशा पद्धतीने बघा. तर मित्रांनो, असं आपल्या चॅनलला आहे ना सपोर्ट करीत जा मित्रांनो. गरीब मुलगा आहे मी एक, आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची कम्युनिटी भाऊ का बा माल दाखवा, तुम्ही एवढं बोलता, इतकं एक्सपोर्टचं काम आहे, कशी क्वालिटी. तर बघा मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी नाद नाही करायचा मित्रांनो. ज्या पण मित्रांना, शेतकरी मित्रांना अडचण येत असेल कोणत्या प्रॉब्लेमला नाही का, तर बिंदास सांगत चला. आपली म्हणजे आता आपला प्लॉट आहे ना लईत लई 45 दिवसाचा झालेला आहे हा. 45 दिवसाची ही क्वालिटी बघा मित्रांनो.
पानाची साईज मग बघा मित्रांनो, एकदम फ्रेश पान आहे आणि पानं रफड रफड पान आहे. म्हणजे असं आहे ना, म्हणजे प्लॉटला कुठं नाव ठेवायला जागाच नाही मित्रांनो, नाही का. आणि आपलं काम बोलतो आपण, खोटं बोलत नाही, कोणाची कॉपी करीत नाही. आपला अनुभव आहे आणि अनुभव दाखवू राहिलो मित्रांनो मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपलं काम आहे मित्रांनो. आपण आपण इनामदारीने काम केलं ना आणि प्रत्येक मित्रांनो, प्रत्येक कामामागं ना काहीतरी ध्येय ठेवायचं आणि असं नाही का बुवा कोणाचं नुकसान झालं पाहिजे. जर आपण कोणाचं नुकसान केलं ना मित्रांनो, तर आपलं नुकसान होणार म्हणजे होणारच. कोणाचं पण काम असो, इनामदारीने केलं ना त्याचं फळ भेटतं. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट काय माहिती का? कष्ट जर केलं ना मित्रांनो, तर त्याचे फळ भेटतात. आता ही आपल्या कष्टाची फळे आता थोडे लेट भेटन, पण मग चांगलं भेटन. बघा मित्रांनो.